नमस्कार मित्रांनो, शक्तिमान ना सुपरमॅन ना स्पायडरमॅन, I am Agri man म्हणजेच आगरी माणूस राजेश म्हात्रे आपला KavyaMadhuRaj Vlogमध्ये स्वागत करतो. मित्रांनो चला आता जाऊया आपण उसाटणे मैदानात आणि पाहूया कोणती कोणती नंदी आले आणि मैदान दाखवूया. सो चला आता निघूया आपण मैदानात. मित्रांनो आज पाहू शकता जी प्रेक्षणीय लढत आहे आज भुंगा वर्सेस अर्जुन आणि अर्जुनसोबत आहे विमान आणि भुंगासोबत आहे सुंदर बारा तेरा आकाश राऊत दादा यांचा आणि आपले भोपरचे संदीपभाई माले दादासुद्धा आलेले आहेत. सो मित्रांनो पाहू शकता काना पाटील यांचा थ्री झिरो झिरो सिक्स महबूबसुद्धा मैदानात हजर झालेला आहे, कसा शांत बसलेला आहे. सो मित्रांनो पाहू शकता आंबिवली एक्सप्रेस शिवराज आला आहे आणि आपले विष्णू शेठ पडलेगावचे बाबा यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आलेली आहे. सो मित्रांनो टिटवी सुद्धा मैदानात आलेली आहे, पाहू शकता. सो मित्रांनो भुंगा प्रत्येक मैदानात करतोय दंगा आणि आज प्रेक्षणीय लढत भेट बघायला भेटणार आहे भुंगा वर्सेस विमान. आज भुंगासोबत आकाश राऊत दादा यांचा सुंदर बारा तेरा आणि विरुद्ध आहे विमान आदनान पटेल यांचा आणि संदीपभाई माली यांचा अर्जुन. सो मित्रांनो टिटवी सुद्धा मैदानात आलेली आहे, पाहू शकता.
नाही नाही ए चल ना प्रेम.
सो पन्नास पन्नास धामणीतला आपला माणिक दादा पण आपल्यासोबत आहेत आणि नवीन खरेदी पाहू शकता पुष्पा पन्नास पन्नास. आणि दादा त्याचं नाव काय सांगितलं?
सुंदर.
सुंदर, सुंदर पन्नास पन्नास. तिथे पाहू शकता सुंदर पन्नास पन्नास आणि पुष्पा. शर्यत जमली का दादा?
हो, मामा बाच्याच्या.
चला मामा वाचायच्या.
हा शरद आहे.
<laughs> अरे वा,
एका प्रेमापोटी लोकांना बी दाखवू आपण.
नक्कीच
अशा शर्यती करा अशाच पुढे सर्वांनी प्रेमाने.
नक्की नक्कीच नक्कीच. सो चला आता दादांना रजा देऊया कारण का शर्यतीसाठी पुष्पा पन्नास पन्नास आणि इथे सुंदर पन्नास पन्नास निघाला आणि आपला सर्वांचा लाडका माणिक पाहू शकता.
ए लागेल लागेल.
दादा बोलू नंतर.
हा चालेल ठीक.
सो मित्रांनो गांधारी यांचा इंजिन डबल हिंद केसरी आहे पुसेगावचा आणि निशांसोबत पळालेला आहे, पाहू शकता. खूप जुना बैल आहे आणि आता कमबॅक केलेलं आहे त्यांनी उसाटणे मैदानात आणि ती नवीन खरेदी आहे. काय नाव त्या खरेदीचा?
आणि पिस्टन थाउजंड सी सीसुद्धा मैदानात दखल झालेले आहे. शर्यत आहे का आज?
हो आहे ना.
सो आज शर्यत बघायला भेटणार आहे. पिस्टनसोबत कोण आहे?
तो अजून माहिती नाही मला, पण गेले तिकडे.
हां, पण पण जमली आहे शर्यत नक्कीच. चला सो मित्रांनो भेटूया पुढे आणखी कोणती कोणती नंदी आले. सूर्या कुठला दादा? नेऱ्याच्या सूर्यासुद्धा उसाटणे मैदानात दखल झालेला आहे. मित्रांनो मागच्या वर्षी फेरा टाकला होता मथुरसोबत, असा दबंग एस पी फाय हंड्रेडसुद्धा मैदानात दखल झालेला आहे. आणि दादांनी मस्त मुलाखत दिली होती आपल्या चॅनलमार्फत. आणि नक्कीच लवकरात लवकर दादांची इच्छा असेल तर मथुरसोबत भुंगा आप सॉरी मथुरसोबत दबंगसुद्धा पळताना दिसेल परत एकदा. आणि डी एस पी ग्रुपचा सरपंचसुद्धा मैदानात दखल झालेला आहे. आणि येथे गांधारीचा सुंदर सेवन झिरो नाईन झिरो सुद्धा आलेला आहे. मित्रांनो पाहू शकता आजची जी प्रेक्षणीय लढत आहे भुंगा वर्सेस विमान, आपल्याला आज मस्त शर्यत पाहायला भेटणार आहे. सो पदार्पण केलेलं आहे त्यांनीच आपला विमान सेवन सिक्स डबल सेवन याची कारकिर्दी खूप मोठी आहे आणि याची मुलाखत आपल्या चॅनलवरती पडली होती, त्याचा इतिहास आपण सांगितला होता काय होता. आज तो नाव करतो आणि नक्कीच आज मालकाचं नाव तो या मैदानात करेल अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो सध्या चर्चेत असलेला राहुलदादा यांच्या दावणीतला एक हजार एक कॉकटेलसुद्धा आलेला आहे आणि नेहमी शर्यतीला खाली मान घालून विजयाचा गुलाल घेऊन येतो. आणि पाहू शकता आजचा पैरा पण जुळलेला आहे, समोरच आहे. पिंपळास भिवंडीचा हिरा पळणार आहे, लवकरच शर्यत होईल, जमेल अशी इच्छा करतो. सो चला सो कंटिन्यू आपल्या लॉगसोबत, कारण का शुभमदाची बाईट या मुलाखतीनंतर लगेच शुभमदाची बाईटसुद्धा घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. त्या बाईटमध्ये मथुर मुंबईमध्ये आहे का, घाटावरती गेला आहे का, पुढचं नियोजन काय आहे ते पूर्ण आपल्याला डिटेल बघायला भेटणार आहे. सो चला मित्रांनो भेटूया आता आपण पुढच्या लॉगमध्ये.